नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
श्री निवृत्ती दुडे संचलित वायसी क्लासेसच्या भव्य क्रीडा स्पर्धा नुकत्याच गवळीवाडा येथील श्रीराम क्रीडा मंडळाच्या भव्य मैदानावर पार पडल्या. यात एकूण तीनशे विद्यार्थ्यांचा सहभाग होता. क्रीडा स्पर्धांचे आयोजन करणारा बहुतेक पुणे जिल्ह्यात एकमेव खाजगी क्लास असावा, असे मत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस निखिल कवीश्वर यांनी मांडले. वायसी क्लासचे संचालक श्री निवृत्ती दुडे सर यांचे मार्गदर्शन, दीपेश गोंते यांचे उत्कृष्ट नियोजन व कैलास येवले, सौ मालती दुडे मॅडम, रुपाली गायखे, एकता शिंदे, सोनल भोसले, मयूर कनगुटकर यांचे मोलाच्या सहकार्यामुळे क्रीडा स्पर्धा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्या. तसेच संपतराव चव्हाण, भाऊ पिंगळे यांनी पंच म्हणून का आपली कामगिरी चोख बजावली. या क्रीडा स्पर्धा सुरू असताना लोणावळा शहर पोलीस उपनिरीक्षक श्री अनिल केसरकर यांनी स्पर्धेठिकाणी भेट देऊन खेळाच्या संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. प्रमुख उपस्थिती माजी नगरसेवक दिलीप किसन लोंढे, सुधीर दत्तात्रय शिर्के, माजी नगरसेवक निखिल धनंजय कवीश्वर, परदेशी आकाश दशरथ, श्रीराम क्रीडा मंडळाचे अनिल महादेव गवळी, साप्ताहिक मावळ नागरिकचे मुख्य संपादक ॲडव्होकेट संजय पाटील, महामुनी चॅरिटेबल ट्रस्टचे प्रफुल्ल काकडे, वसंत कालेकर, सहादू कालेकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पाहूया भव्य क्रीडा स्पर्धेचा वृत्तांत.
आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपण पूजन करून स्पर्धेला सुरुवात आहे. त्यामुळे सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमात उपस्थित असलेले सन्माननीय कवीश्वर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन व्यक्त करायचे, आम्हाला मार्गदर्शन करायचे सर.
वायसी क्लासेस आयोजित आजच्या या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून उपस्थित असलेले वायसी क्लासेसचे सर्वे सर्व आणि आमचे अतिशय जवळचे स्नेही निवृत्ती दुडे सर, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, कारण वेळ बराच झालेला आहे. मी आल्यापासून बघतोय की आपण लोणावळ्यातील सर्वच क्रीडाप्रेमींच्या वतीनं शुभेच्छा देतो, कारण माझ्या माहितीप्रमाणे हा एकमेव क्लास असा असेल की विद्यादानाचं काम करत असताना क्रीडेमध्येही मुलांनी पारंगत व्हायला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन दुडे सर हे आतापर्यंत वाटचाल करत आहेत. त्यांच्या क्लासच्या माध्यमातून नवीन नवीन मुलं घडवायचं काम हे या मावळ तालुक्यामध्ये होत आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही सगळेजण शिकत असता त्यावेळेस क्रीडा स्पर्धा किंवा क्रीडेमध्ये एक वेगवेगळ्या क्रीडांमध्ये भाग घ्यायचं कामही आपल्याला करायचं असतं, कारण शिक्षण करत असताना आपली शरीरयष्टी ही अतिशय मजबूत असणं, आपली बुद्धिमत्ता ही चालाक असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठीच आज चेस सारख्या बुद्धिबळाच्या स्पर्धा असतील, कॅरम स्पर्धा असतील, क्रिकेट स्पर्धा असतील, त्या सगळ्यांचा सहभाग या क्रीडा स्पर्धेमध्ये करण्यात आलेला आहे. या होत असलेल्या क्रीडा स्पर्धेमध्ये जे जे सगळेजण आपण अतिशय चांगल्या
विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास नव्हे तर त्याही पलीकडे सर्वांगीण विकासामध्ये शारीरिक विकासही महत्वाचा असतो आणि तो दृष्टिकोन ठेवून सरांनी ह्या स्पर्धा चालू केल्या. यानंतर मान्यवरांमध्ये सन्माननीय श्री सुधीरजी दत्तात्रय शिर्के साहेब.
ठीक आहे सर.
अतिशय सुंदर अशा वातावरणात वायसी क्लासेस लोणावळा आयोजित वार्षिक क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेचे सुरुवात मशालीचं आगमन होऊन होत आहे, तरी सर्वांनी टाळ्या वाजवायचं आहे. सदर क्रीडा स्पर्धेसाठी उपस्थित असलेले लोणावळा शहरातील विविध मान्यवर, विविध पदाधिकारी, सहर्ष स्वागत. सर्वांनी आलेल्या पाहुण्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. ते संचालक संपादक सन्माननीय ॲडव्होकेट श्री संजयजी पाटील साहेब यांचंही सहर्ष स्वागत. यानंतर महामुनी चॅरिटेबल चॅरिटेबल ट्रस्ट चे अध्यक्ष सन्माननीय श्री प्रफुल्ल काकडे साहेब यांचंही सहर्ष स्वागत. त्यानंतर पुण्यनगरीचे पत्रकार तसेच मावळ पत्रिकाचे पत्रकार सन्माननीय नितीनजी तिकोने साहेब, तसेच या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने चिरकाल स्मरणात ठेवील असं काम करणाऱ्या कॅमेरामॅन भाऊंचा सन्मान अतुल भाऊ यांचा सन्मान सरांनी करावा त्यांना विनंती करतो. या.
समोर बघा सगळ्यांनी.
एक साईडला गोल, ट्रॅकला चिटकून उभा आहे, ट्रॅकची रेष पहा खाली. तुमच्यामुळे तुमचा नंबर जाऊ नये.
ऋतिक आणायची का मोठी बेंच?
पळे पळ डोल्या ऐची कटकट.
जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.